Good morning. आता काय, सकाळ सकाळी आता मायणीमध्ये आलो होतो, पण STची वाट बघावं म्हणली चौकामध्ये. दोन ST गेल्या, त्याच्यातली एक होती पंक्चर आणि त्याच्यातले जेवढे माणसं होते तेवढी दुसऱ्या STमध्ये भरले होते. दोन्ही पण ST गेल्या. हात करून म्हणलं आता स्टँडवर जाऊन थांबू, इथं उभं राहण्यापेक्षा स्टँडवर चालू. चेतनचा सुद्धा फोन आला होता, स्टँडवरच ये, दोघंजण जाऊन. आज लवकर माघारी यायचं आहे, म्हणलं लवकर जावं, तरी पण STनं गोंधळच केला म्हणा. जातो पटापट स्टँडवर, बघू वाटलं तर जाऊन, इथं उभं राहण्यापेक्षा स्टँडवर जाऊन बसून वाट बघू.
1 hour later.
स्टॅटिस्टिक्सचे असाइनमेंट चेक करायला दिले होते आणि प्रॅक्टिकल दिले होते 11पर्यंत, ते सुद्धा चेक करायला दिले होते. मॅडम म्हणले आता थांबा, म्हटलं सुगीचं काम चालू आहे. मॅडम म्हणले जावा मग. चाललो आहे आता घरी. शेतात जायचं लगेच मला. बस भेटली पाहिजे गेल्या गेल्या एवढी. बघू, भेटली तर चांगलंच होईल, लवकर जायला येईल. घरची म्हणत होते आज कॉलेज जाऊ नका, आज जास्त काम आहे. म्हटलं असाइनमेंट तेवढे देऊन येतो माघारी. मी 10 वाजल्यापासून मॅडम, 10:30 वाजल्यापासून मॅडमची वाट बघत होतो. मॅडम लवकर आल्या नव्हत्या, 11:15च्या पुढेच मॅडम आल्या त्या. आत्ता दिली आणि माघारी चाललो आता. आणि ब्रेकेज भरायचं होतं, ब्रेकेज फी ती सुद्धा भरून घेतली. मॅथमॅटिक्स चेक करायचं होतं, सरच नव्हते आले. सर आले तेव्हा मी असाइनमेंट द्यायला गेलो स्टॅटिस्टिक्सचा, तो पण सर कुठे कार्यक्रम आहे तिकडे गेलेत. आता माघारी चालू आहे. पटापट चालायचं म्हणलं दम भरतोय.
सो जा मेरे चंदा, रात आ गई.
1 hour later.
आता येताना सुद्धा चेतन सोबत आलो. 2:45 वाजले तर खोडायचं चालले तिकडे चालले, ज्वारी खोडायचं चालले. झाल्या सगळ्या मशीनची वाट बघत थांबले. नदीच्या वर झालं. मी आहे आणि परत जायची मागं मागं येते.
A few moments later.
फट्ट्यावर गेलो होतो, ऊसाचा रस नाही येता येता घरी सुद्धा दिला दीदीला आणि आईला, आजीला. बाकीचे तर कुठे गेले का? वर गेलेत का? कोण दिसून झालं तर वरच्या वावरामध्ये बघतो. मोठे आणि मम्मी दिसते तेवढी. आली हो मशीन. राहील का? ऊन होईल. मशीन आली, आणलाय थंड थंड उसाचा रस. कसं व्हायचं? जातो इकडे. मशीन आली तिकडं, गाळायला जातो पहिल्यांदा. आता किती टाइम लागतोय काय म्हणतात.
बघूया कुठलं किस्त बघूया नाही तर खाली.
गाळायचंय रे, उद्यापासून करायचंय ते.
पेपर उपयोगी.
इथून टोले घेऊ.
A few moments later.
भरले जातं, ट्रॅक्टर पूर्ण भरलाय. आता झोपायला लागेल जरा आता, आता बांबू लागायचं पूर्ण. बसू आता आणि मागं सरकून. एवढं सगळं भरलंय ट्रॅक्टरमध्ये. ट्रॅक्टर फुल फुल भरलं आहे असं. आहे इथं. ट्रॅक्टर खूपच चालतोय.
ही आमची नदी आणि हा बंधारा इकडे.
A few moments later.
Blogger ती गाली करताना. अरे काय करतोय प्रीतम?
ऊस आणले तुम्ही?
चल ना घ्या, उचल. शूटिंग कोणी काढायचं?
फ्लॅश लाईट लाव.
फ्लॅश लावला हाय पाय मोबाईल आहे, त्यामुळे काय कळणार.
याला आता शूटिंगची गरज तुझी आहे.
बस का?
अगं मामा.
तुझा देखावा दावला पाहिजे गडी काय पावरचा आहे.
हा हा.
तुला नाही काय, शिवला ये. तो शिवभाई आहे, शिवभाई भैया आहे, भैया. हा.
असू
<laughs>
हा करणार.
झालं, चला जाऊया खाली. नाही बसायचं इथं, ट्रॅक्टर मध्ये बसायचं. बसा बसा, चला. ट्रॅक्टर चालू होईल. असू दे इथं, असू दे. घरी आलो आता, आंघोळ करायची आता. जास्त गव्हाची कूस अंगावर गेले पूर्ण. आंघोळ करतो जरा. तिथे पाणी तापलंय का ग? 8 वाजले ते. आता आंघोळ करून रेडी झालोय. आता 8 वाजून गेले, आता जेवण करायचं आणि झोपायचं. अंग खूप दुखतंय, पाठ दुखते, पाय दुखतेत, हात दुखतेत. सुगी संपलीच आज तर आमची. आता वैरण तेवढी विकायची, पेंडे बांधायचं, विकून टाकायचे. सुगी अंग दुखायला लागलं सुगीने या. आणि आज सुगी काम झाले, कामाचं काहीतरी बक्षीस आहे. बक्षीस म्हणजे काय नाही, जेवण आहे आज स्पेशल. वहिनी बनवते ते, दीदी बिर्याणी बनवते. 1.5 महिना झाला मी खाल्लं नव्हतं, आज खाऊन बघतो जरा. आणखी 1.5 महिन्यामध्ये आठवड्याला एकदा तरी व्हायचंच, एकदा किंवा दोनदा आठवड्यातून मला खायला भेटत नव्हतं. आज म्हणलं मला कसं तरी वाटतंय, पूर्ण ताकद गेल्यासारखं वाटतंय. खाऊन बघतो आज जरा बिर्याणी आणि मटण.
असू दे, आता ब्लॉग एंड करतो. माझा हात दुखतो, ते कॅमेरा फोन पकडलाय तरी हात हा दुखतोय. बाय, मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या मित्रांनो, प्लीज तुम्ही तरी लाईक करत जावा ना, काही ना काही कमेंट करा. बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.